जबरदस्त मावरा आला बघा.
मुंडा उठव, मुंडा उठव.
बापरे, मावरा उठत नाही एवढा मावरा आहे हा बघा,
आई झवली धरून
खतरनाक एकदम काम.
घे.
सोड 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 मारा, सोड सोड सोड.
अरे सर,
एक मावरा बघा, मावरा बघा, जबरदस्त मावरा भेटला मित्रांनो बघा. मावराचा वाजा बघा मस्त आलाय.
घे खरं खरं तिकडे रे.
घे मावरा बघा,
खरं खरं तू तिकडे जाऊ दे. खरं थांब.
येल ती इकडे इकडे तुझा तिकडे पड पड येस.
तिकडे तिकडे जाऊ.
अरे
खरं मावरा बघा.
ऑटो मार रे. मार ऑटो. दाब येस. थांब जरा.
घे
दहा दिवस नाही कचकन.
घे,
खरं दाब.
खरं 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 मावरा बघा कसला आला, एक नंबर.
हा मी धरलं.
टकल.
थांब
बघा या दुसऱ्या डोलीमध्ये ना आता मावरा शॉटिंग करायला बसतोय आणि याच्यामध्ये पण बघा जाडी जाडी चैती वगैरे भेटली आपल्याला. कोलंबी आहे, चैती आहे, ढोमा आहे. ढोमा जास्त नाही, थोडाफार ढोमा आहे वरती वरती. आणि कोलंबी आणि चैती मस्त आहे बघा. नमस्कार मित्रांनो, मी यश तबी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, आज आलो आपण खोल समुद्रामध्ये कोलंबीची मासेमारी करायला. आपण आलेलो रात्री आणि रात्री आपण डोल टाकलेली एक, आणि त्या डोलीमध्ये आपल्याला एवढा मावरा भेटलाय ना. आणि आता ना आपण व्हिडिओ चालू केली, तुम्हाला दाखवतो किती मावरा आहे आणि आजच्या पूर्ण दिवसामध्ये आपल्याला किती मावरा भेटतोय. कारण रात्री मला आहे ना कॅप्चर करायला भेटलं नाही, काळोख होता त्यामुळे. आता तुम्हाला दाखवतो मावरा किती आहे तो, कारण आता आहे ना सकाळ झालेली आहे आणि सकाळच्या टायमात तुम्हाला दाखवतो पहिल्या डोलीचा मावरा किती निघाला आहे तो. आणि नंतर आपण आहे ना दुसरी पण डोल टाकली आहे आणि दुसऱ्या डोलीला बघूया थोड्या वेळाने उचललं आपल्याला काय नेमका मावरा येतोय. तर पहिल्या डोलीला बघा कसली चैती भेटली मित्रांनो, जाड्या जाड्या साईजची आहे ना चैती भेटली बघा. ही एक जाली भरली आहे, इकडे महाराज शॉटिंग करतायत, ती दुसरी जाली भरली आहे. आणि मावरा बघा कसला आहे चैतीचा, खतरनाक बघा, पूर्ण जाड्या जाड्या साईजची चैती आहे. तर आपण पाठीमागे ना दुसरी डोल टाकली आहे आणि दुसऱ्या डोलीला बघूया आपल्याला काय नेमका मावरा भेटत आहे. पहिल्या डोलीचा मावरा शॉटिंग करायला बसलोय आहे, आता थोड्या वेळाने ना दुसरी डोल उचलणार आहोत आणि बघूया काय भेटतंय तर. कारण पहिली डोल उचलली आणि याला ये मावरा भेटलाय. बघूया आता या पुढे डोलीला काय मावरा भेटतोय. आता ना पाठीमागे आहे ना आपण डोल उचलायला सुरुवात केली आहे, यांच्यामधून दोर येतोय आहे. हा हे बघा डोल आहे ना आता वडायला घेतली आपण आहे. बघूया या डोलीला काय मावरा भेटतोय, समजेल आपल्याला.
हे बघा मित्रांनो, टायनी लागलेली आहे इकडे. इकडे कोलंबी आहे ना, टायनी ही लागलेली आहे बघा.
बारा आहे. खरं होतं, खरं होतं, त्यांनी उभं होतं, त्यांनी उभं होतं.
हे या साईडला टायनी पण लागलेली आहे, डोलीला टायनी दिसते आपल्याला लागलेली वरती. हे बघा त्या साईडला पण टायनी लागली आहे.
अरे पोचलेली मला वैतच नाही माणसं. आज आज कमायला नाही. बरोबर बरोबर
हे बघा इकडे लेपा पण लागल्यात आहेत.
बरोबर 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 वास वास करो.
आता वरचे आहे ना,
पाणी लागली इकडे.
चला आता डोल आहे ना वडायला घेऊया आपण, बघूया आणि काय डोलीमध्ये मावरा आहे नेमका
बघ टाळी बघ किती लागली बाबा. आई बघ बघ काय बघते.
कुठे आहे. हो हे बघा मित्रांनो, हे बघा टायनी टायनी आणि चालू पण लागली आहे. बघा वरती कोलंबी पूर्ण दिसते लागलेली आहे. मावरा बघ किती लागला आहे, कोलंबी आणि टायनी लागली आहे. वडा बघूया किती मावरा आहे तो समजेल. पहिली डोल तुम्हाला दाखवताना आली नाही, अंधाराच्या टायमामध्ये डोल दाखवली नाही आली. आता समजेल या डोलला काय मावरा आहे तो.
हे खरं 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 खरं.
मावरा बघ किती वरती आहे, बाप रे जबरदस्त मावरा भेटला मित्रांनो.
हे ऑटो मार, ऑटो मार. उगाच जाम भरली डोल, जाम भरली ते.
हे बघा बाप रे, बघा डोल बघा भरली पूर्ण. घे, जबरदस्त मावरा आलाय वरती. कसली डोल भरली पूर्ण मावऱ्याने बघा. इथे बांधलाय आणि पूर्ण मावरा बघ किती याच्यामध्ये बघा.
भरली.
एक नंबर काम झालंय बघा. कसली पूर्ण डोल पूर्ण भरली आहे मुंड्यातून, जबरदस्त.
चालाय.
हे बघा मित्रांनो, मावरा बघ कसला भरलाय, खतरनाक एकदम.
हे घे पुढे तू पुढे चल.
बापरे बघा कोलंबी आणि चैती बघा कसली आहे. डोल दाबते पाहिजे इकडे. इथं हात टाक, हात टाक, हात टाक, हात टाक, इथं हात टाक.
हे भारत उठव, भारत उठव. टाक उठव, उठव टाक.
मावरा बघ कसला आलाय, एक नंबर मित्रांनो, जबरदस्त मावरा आलाय. तुम्ही पुढे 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 लवकर. मावरा बघा, मावऱ्याची वजीच वजी,
हे फोर घे, फोर घे, मुंडा उठव,
जबरदस्त मावरा आला बघा.
मुंडा उठव, मुंडा उठव.
बापरे मावरा उठत नाही एवढा मावरा आहे, खतरनाक एकदम काम.
हे घे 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 घे.
मार मार, टर्न मार, मार टर्न मार. हा बाई थांब थांब, पहिले पहिले उचल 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 अजून उचल.
हे फोर घे यास तू. उठव. घे.
सोड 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 सोड, मारा सोड सोड सोड.
महाराज सर, महाराज सर.
हे बघा मावरा बघा, मावरा बघा, जबरदस्त मावरा भेटला मित्रांनो बघा.
सोड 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 सोड. काय सो पाटाच्या काय टाकला.
मारच घे, मारच घे.
हे खरं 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 फटाफट.
दे खरो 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 खरो
मार कराव कराव. ए ह्यावर हात टाक, ह्यावर हात टाक.
तिथे बांधून ठेवा. मावराचा वाजा बघा, कप्यावर घेतो बघा कसला टणका वाजा आलाय मावरा,
सोड नको मारा, दाबून धर.
जबरदस्त मावरा आलाय आहे. मावरा नसता होता वाटते. हे बघा पूर्ण डोल भरली आहे मावऱ्यानी आहे.
यस बास, यस बास, तू ठेव. तुम्ही जाऊ तिकडे दोघं
तुम्ही जावा तुम्ही जावा तुम्ही जावा.
भरून ठेवा.
हो सोडा. मावरा बघ किती आलाय मित्रांनो.
अरे जाऊ मार पुढे हो.
हा बघा हा एक वाजा घेतला आणि अजून मावरा खालती आपला. हा पहिला वाजा आहे, एकदम टणका वाजा आलाय तो पण आहे.
ऑटो मार, ऑटो मार. मार वर मार. वर रे. इकडे जातो का? तिकडे सरळ धर. अरे यायलाच नाही.
मावराचा वाजा बघा, वाजा
ठेव ऑटो. ऑटो मार, ऑटो.
किती मावरा आलाय बघा, एक नंबर. ये बाबा तिकडे. चैती बघ कसली आली चैती.
ए, सोड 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 सोड. ए पाडव, ये पाडव, ये.
हा मित्रांनो मावरा बघा कसला आलाय, जबरदस्त मावरा मित्रांनो बघा. डोल पूर्ण भरून आली आहे मावऱ्यानी, एक नंबर. काम पच्चीस ना महाराज. मला कसं वाटत घाम निघाला काय?
हम काय
एक नंबर मावरा आलाय बघा मित्रांनो. नुसती चैती बघा, जाडी जाडी चैती कोलंबी आणि टायनी आहे. खतरनाक मावरा भेटला आहे. पहिल्या डोला तुम्हाला दाखवला ना अंधार होता, आणि दुसऱ्या डोला तुम्हाला दाखवला काय नेमका मावरा आहे तो आपल्याला.
आहे
जबरदस्त मावरा भरलाय डोलीमध्ये.
घाम तरी का
मावरा बघा, जबरदस्त मावरा भेटलाय बघा.
ए इकडे ढकला, ये ढकला. ढकला दोघं जण. ढकल
कोलबी बघा, कोलबी बघा, मावरा ढकलतोय.
ढकल.
मावरा बघा किती आहे.
थांब थांब थांब. आईला हे ये जरा हात.
घे तिकडे, तिकडेच घ्या, घे मावरा बघा.
ए भारत खराव खराव. ए ढकल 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 ढकल.
ए ढकल, ए खराव खरंच नाही.
खरं
ए खराव नको इकडे ढकल.
घे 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 घे, सोड सोड सोड, जाऊ दे.
काय जाऊ
हे बघा मित्रांनो, खतरनाक मावरा भरलाय पहिल्या डोलीला
हे घे बांधर बांध.
आणि एक वाजा आपला खालती आहे मावऱ्याचा.
तुझ्या तुझ्या आई मारायला.
हा बघा इकडे पहिला अजून एक वाजा आहे खालती. आणि मावरा बघा कसला भेटला आहे जबरदस्त. चैती बीती बघा कसली भेटली आहे. लॉटरी, मावऱ्याची लॉटरी.
थांब, हे काढ.
सारगी मावरा भेटलाय, सारगी.
ए हे हात काढ.
खतरनाक मावरा भेटला बघा. पूर्ण काम आहे ना पच्चीस झालेलं आहे. पूर्ण बोट कोलंबीनी भरली आहे. जाडी जाडी चैती आहे याच्यामध्ये,
अरे तिकडे लाव. ए तो पण तिकडे लाव, तिथे अटकव, तिथे अटकव.
जाडी जाडी चैती दिसते याच्यामध्ये. लावायला कसं पाहिजे राहू दे हातात. हे बघा. आणि आता तिथं मुंडा बांधतात बाप्पा. आणि इकडे दुसरा मावरा घेऊया आता. बघूया दुसरा मावरा काय आहे. हा पहिल्या पहिला वाजा घेतला आपण आतमध्ये आहे. अगं मावरा बघा, दुसरा वाजा बघा, दुसरा वाजा मावऱ्याचा. दुसरा वाजा मग मोठाच आहे. घे दुसऱ्या वाजामध्ये मग मावरा जबरदस्त आहे. दे घे
हे खरं खरंच चल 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 तिकडे जाऊ दे.
तिकडे तिकडे
मावऱ्याचा वाजा बघा. खरो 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 मावऱ्याचा वाजा बघा,
उलटी सांगता
घे घे चल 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 धरून ठेव धरून ठेव.
मावऱ्याचा वाजा बघा वाजा.
सावकाश सावकाश, काय घाई नको करू.
हे बघा, ही पहिल्या डोलीची कोलंबी आणि बघा दुसरी डोली बघा. पहिल्या डोलीचा दुसरा वाजा खतरनाक मोठा आलाय आपण. जबरदस्त कोलंबी भरली आहे मित्रांनो आपल्याला. मारा जा तिकडे, मारा तिकडे जाते.
हे बस धर यश, हे धर.
बघा जबरदस्त कोलंबी आली या मावऱ्यात पण. दोन टणकी वजा आली त्यात आणि पूर्ण डेक भरलाय कोलंबीने.
मला होता उशी उशी.
मावऱ्याचा वजा पूर्ण डेक भरलाय बघा मावऱ्याने आहे. चैती आहे याच्यामध्ये आणि टायनी आहे. खतरनाक मावरा आलाय आहे. माशांची लॉटरी, कोलबीची लॉटरी, कोलबीची लॉटरी बघा मित्रांनो, लॉटरी. जबरदस्त मावरा आलाय आहे.
जरा खाली कर, खाली कर.
कोलंबी बघा, कोलंबी
नाही जाते परत. सोड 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 सोड.
हे सोड सोड सोड.
सॉलिड मावरा आलाय बघा.
ए सोड.
हे उठवून तर.
मावऱ्याचा मुंडा बघा, कसली बोट भरली आहे कोलंबीने.
I I I.
अरे हे कुठे नेतेस? ते तरी काय वाटे.
जबरदस्त मावरा भेटला आहे कोलंबीचा आहे. एकदम नाथ खुला, नाथ खुला. चैती कोलंबी बघा असली याच्यामध्ये, टायनी आणि चैती सॉलिड एकदम लॉटरीच लागली आहे. एका डोलीमध्ये काम पच्चीस.
कसला मावरा आलाय बघा. नवीन लोकेशनला आलेलो, केळशीला आलेलो, केळशीला. आणि केळशीला जबरदस्त असा मावरा घुसलाय ना आपल्याला डोलीमध्ये, खतरनाक एकदम. तुम्हाला दिसत असेल बघा व्हिडिओमध्ये काय मावरा भेटलाय तो.
हे खराब
मावरा बघा मावरा.
खराब वरून कर, वरून कर.
ही बघा लॉटरी कोलंबीची. बांधा बांधा बाबा लवकर पटकन. कोलंबीची लॉटरी. कसला मावरा भरलाय डोलीमध्ये आहे, एक नंबर. हे बघा मावरा बघा कसली पूर्ण डोल भरली आहे. तर मित्रांनो आपण बघितलं पहिल्या डोलला खतरनाक मावरा भेटलाय. रात्रीची डोल तुम्हाला दाखवली ना, आणि पहिलीची सकाळी डोल टाकली ना आपण, तिला जबरदस्त असा मावरा भरलाय. आता तरी पण ना आपण दुसरी डोल टाकूया आणि दुसऱ्या डोलला परत बघूया काय मावरा भेटतोय तो. आणि ही फक्त अर्ध्या तासाची डोल होती आणि अर्ध्या तासाच्या डोलीमध्ये एकदम खतरनाक काम झालं आपला. चला दुसरी डोल टाकूया आणि बसूया शॉटिंगला, बघूया काय किती मावरा निघतोय तो. शॉटिंग करून आपल्याला होणार ना, आपल्याला माहिती आहे, कारण भरपूर मावरा आलाय. तर बघूया काय मावरा मावरा येतो शेवटी. चला डोल टाकूया पाठी. हे बघा आणखीन एक डोल आपण उडवली आहे पाण्यामध्ये.
हे नंतर आलं ना ते देऊन येऊ शॉर्टिंग वर सोडली.
हे बघा इकडे डोल लावतोय आपण आहे. चालवा चालवा तुम्ही चालवा.
मी चाललो
हे बघा इकडे डोल लावली आपण आहे. आणि पुढे दाखवतो पहिल्या डोलीचा मावरा, कसला मावरा भरलाय बघा, जबरदस्त मावरा भेटलाय आहे. बघूया काय मावरा आहे तो, पहिले दोर लावून घेऊया आपण. सोड.
ते तेवढंच ना.
हो तेवढं इकडे दोर सोडतो आपण आहे. आणि चला बघूया काय मावरा आहे ते समजेल आपल्याला आता. चला बघूया मित्रांनो, मावरा बघ किती आहे, पूर्ण डेग आहे ना, डेग मावऱ्याने भरला एकदम, लॉटरी मावऱ्याची. हे बघा दाखवतो मावरा काय आहे बघा, चैती चैती आणि पूर्ण टायनी आहे. नाही नाही करू या डोलीतून आहे ना आपल्याला तीनशे साडेतीनशे किलो टायनी निघेल. तीनशे किलो तरी टायनी आरामात निघेल आणि चालू निघेल तरी पण शंभर एक किलो चालू निघेल. चैती बघा, चैती पण मस्त एकदम घट्ट आहे एकदम चैती. जबरदस्त अशी कोलंबीची लॉटरी लागली मित्रांनो. मावरा बघा मावरा एकदम खतरनाक जबरदस्त मावरा भेटलाय आहे. चला मावरा शॉटिंग करूया आणि बघूया आपल्याला आता एक डोल उचलल्यानंतर ना बंदरामध्ये जायचंय मावरा द्यायला. मस्त मावरा भेटला, शॉटिंग करूया आपण. चला आता आहे ना डोल वाढायला सुरुवात केली आपण आहे. बघूया या शेवटच्या डोलला आपला काय मावरा भेटतोय तो.
हे वराचा पाणी लागलाय.
आज मी वरून ये बरोबर फटाफट फास वर फास वर फास वर.
हे डोल वाढायला घेतली इथं आता. बघूया काय मावरा भेटतो या डोलेला आता, शेवटच्या डोलेला. इकडे डोल आता आली वरती आपली आहे आणि आता वडायला घेऊया, बघूया काय मावरा आहे. हे शिसा पण वरती आला आपला. आता डोल वडायला घेऊया आणि बघूया काय मावरा आता. डोल आहे ना आपली डोलीमध्ये भरलेली, त्यामुळे तुम्हाला दाखवताना ना आली. वेळ दुसरी डोल वळतो आपण.
येरोवर येरो फास.
मावरा आला की की मावरा आला की
तिकडे घे तिकडे घे हो घे तिकडे.
बघ मावरा आलाय आहे. हे टाईने आली आहे याच्यामध्ये चालू वगैरे, पण मगाच्यापेक्षा जरा कमी आहे मावरा. मावरा बघा जबरदस्त मावरा आहे. इकडं हे इकडे पुढे नेतोय मावरा.
मावरा घे घुसल घुसल उठव उठव येतो हातावर. चालू आहे चालू आहे असं घुसल तिकडे जा.
उठ. हे मावरा मागासारखाच आहे. हे मावरा बघ कसला आलाय, साप मावरा आहे मागासारखाच. हे दे ते मारा लवकर ते कप्पो. हे बघा चालू आहे याच्यामध्ये पण चालू आहे, टायनी आहे.
फास वर होते.
मावराचा वाजा बघा मस्त आलाय.
घे खरं खरं तिकडे रे
घे मावरा बघा,
खरं खरं तिकडे तिकडे जाऊ दे. खरं थांब तिकडे हो, तिकडे जाऊ.
येल तिकडे इकडे तुझा तिकडे जा. पड पड येस. अरे
खरं मावरा बघा.
ऑटो मार रे मार ऑटो. दाब येस. थांब जरा.
घे
दहा दिवस नाही कचकन.
घे
खल ती दाब.
खरं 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 मावरा बघ कसला आला, एक नंबर. घे
खरं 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 मी धरलं.
थांब
टकल.
थांब थांब. सोड मारा, सोड.
मावरा बघ कसला आला, एक नंबर.
ये उठव उठव उंडा उठव उंडा उठव.
स्वरूप भेटेल.
भेट तिकडे. वडा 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 अजून वडा.
मावरा आला इकडे.
खरं
वर तिकडे वर आली.
मावरा बघ कसला निघाला आहे, जबरदस्त मावरा.
वरा वरा डायरेक्ट
आपण मारा तिकडचं कोपऱ्यावर.
वर त्या कोसरी त्या कोसरी वर वरा
वड
वरा वरा असं बस. धरून
वड वड वड.
वर तू वाढ, तू वाढता.
ठेव धरून ठेव.
मावरा बघ कसला आला, एक नंबर, एक नंबर काम झाला मित्रांनो.
वरा वरा हलवा.
बघा पूर्ण डेक भरत चाललाय. आता पण जबरदस्त मावरा आहे, चैती आणि टायनी आहे. बांधून घ्या, बांधून घ्या, बांधून घ्या. मावरा बघ कसला आला, एक नंबर मावरा आहे. बघा या दुसऱ्या डोलीमध्ये ना आता मावरा शॉटिंग करायला बसतोय आणि याच्यामध्ये पण बघा जाडी जाडी चैती वगैरे भेटली आपल्याला. कोलंबी आहे, चैती आहे, ढोमा आहे. ढोमा जास्त नाही, थोडाफार ढोमा आहे वरती वरती. आणि कोलंबी आणि चैती मस्त आहे बघा. पूर्ण इकडे रास करून घेतली, पूर्ण बोट भरली आहे. आणि त्या तिकडे टपामध्ये तिथे पाच टप भरले, तिकडे चालूचे आपण दोन टप भरलेत आहेत. आणि याच्यामधून मग तीन चार तीन चार टप तरी चालूचे भरतील, तीन एक टप तरी, कारण चालू आपल्याला मस्त आहे की दिसते बघा चैती, जाड्या जाड्या साईडची चैती दिसते आहे. तर मावरा बघा जबरदस्त भेटला आहे. महाराज सांगा कसा भेटलाय.
ए ए वन ए वन एक नंबर, एक चारशे पाचशे पर्यंत कोलबी जाईल.
आणि महाराज बघा, महाराज तरी मग किती कोलंबी असेल? चारशे किलो पल पलटेल ना? चारशे पाचशे किलो कोलंबी आहे.
चालू पण आहे मस्त आहे की चैती आहे, चैती चार टप निघतील.
आणि चैती चैती किती निघेल? चार एक टप निघेल, चार टप ना, म्हणजे चार टप तरी चैती निघेल कोलंबी. जबरदस्त असा मावरा भेटला आहे. आणि मित्रांनो तुम्ही बघितलात, पहिल्या डोलला ना खतरनाक मावरा भेटला, दुसऱ्या पण डोलला खतरनाक मावरा भेटला, आणि तिसऱ्या डोलला मावरा आहे ना वाटाचा समा आला. भरतीचा मावरा झालेला, वाटाच्या समेत ना मावरा बाहेर निघून गेला. जास्त करून आहे ना थोडासाच मावरा आला आपल्या या डोलीला. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ आवडली का? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, आणि अशाच मासेमारीचे व्हिडिओ पाहायचे असतील तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. तर चला आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो.